माननीय नामदार पंकजाताई मुंडे, मंत्री पर्यावरण व वातावरण बदल पशुसंवर्धन यांचं स्वागत. माननीय नामदार पंकजाताई मुंडे, मंत्री पर्यावरण व वातावरण बदल पशुसंवर्धन यांचं स्वागत विजय घोगरे. माननीय नामदार पंकजाताई मुंडे, मंत्री पर्यावरण व वातावरण बदल पशुसंवर्धन यांचं स्वागत विजय घोगरे, मुख्य कार्यकारी जलसंपदा विभाग यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. घोगरे साहेबांना विनंती आहे, ताईंचा आपण स्वागत आणि सन्मान करायचा आहे. यानंतर मी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांना विनंती करते. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्रजी फडणवीस साहेब.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आमदार सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये मतभेद आपला पाहायला मिळाले. त्यानंतर सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. पक्षांतर्गत त्यांची मतभेद तयार झालेली आपण पाहिली होती. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आष्टी येथील खुंटेफळ साठवण तलावाचे भूमिपूजन पार पडले. यावेळी सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांचा सत्कार केला, मात्र दोघांनी एकमेकांकडे बघितलं सुद्धा नाही, एकमेकांकडे बघणं टाळलं. त्यामुळं सोशल मीडियावर पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral होतोय. आता ज्या पद्धतीनं सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये मतभेद निर्माण झालेत त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.